चला नवीन प्रकारे आपण आज वांग बटाट्याची भाजी बनवूया. ब बघू शकता किती भन्नाट चवीची झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता आपण इथं वांगं कट करून घेतलेले आहे. आपल्याला असे छोटे छोटे पीस नाही करायचे, मोठेच ठेवायचे आणि त्याच्या दांड्या पण घ्यायच्या आपल्याला, म्हणजे खाण्यासाठी चांगली चव लागते त्याची. आणि बटाटा बी दाखवला आहे मी तुम्हाला, या जाडास कट करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. बघू शकता. तर आपल्याला पुढची तयारी करायची. कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा एक छोटासा आणि एक छोटासा टमाटर आणि कुटून घेतलेला लसूण घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान चव येते. चला तर आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया. दोन पळ्या टाकलेल्या असतील. आता आपल्याला जिरं चांगलं फुललं की त्याच्यात लसूण घालून घेऊया. लसूण चांगला गोल्डन कलर लसूण परतून घेऊया या पद्धतीनं. आता कढीपत्त्याचे पानं घालायचे. कढीपत्त्याचे पानं व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायचे. आता एक कट केलेला छोटासा कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला बघू शकता थोडा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला टमाटर घालायचं आहे. तर टमाटर घालून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आता मिक्स करत राहायचं आहे. आता टाक आता आपल्याला त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे आणि धनिया पावडर आणि जिरा पावडर आणि थोडीशी हळद आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं या पद्धतीनं दाखवलं आहे तसं. आणि चांगलं तेल सुटसलो की हे मसाले आपल्याला चांगले भाजून घ्यायचे कांदा टमाटरमध्ये या प्रकारे. तर आपल्याला तिच्यातच शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चम्मच टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वांग बटाट्याला असं क्रंची असं चव येते छान अशी, याच्यासाठी जाडच आपल्याला कूट टाकून घ्यायचं आहे. आणि तिच्यामध्ये मिठाच्या पानात घातलेलं वांगं टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, दाखवलं आहे तसं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सगळे आपल्या वांग्याला मसाले लागू लागतील व्यवस्थित या प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. मिक्स करणं झालं की आपल्याला तिच्यामध्ये बटाटा जो मोठ्या साईजचा आपण बटाटा कट केलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बटाट्याला पण व्यवस्थित मसाले लागले गेले पाहिजे. व्यवस्थित मसाले लागले की आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे शिजण्यासाठी वांगं आणि बटाटा. आणि आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे पाणी टाकल्यावर परत. आणि ती त्याला आता आपण पाच मिनिट चवीनुसार पहिले मीठ घालून घ्यायचं आहे, दोन दोन चम्मच बघू शकता. आणि मीठ टाकल्यावर परत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे या पद्धतीनं.
म्हणजे मीठ व्यवस्थित आपल्या वांग बटाट्याला लागेल. आणि पाच मिनटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे बटाटा आपला चांगला शिजला जाईल आणि वांगं पण बघू शकता थोडंसं शिजलेलं आहे. आपल्याला म्हणजे आपली भाजी खाली लागू नये म्हणून आपल्याला झाकण काढायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर आपल्याला परत झाकण लावायचं आहे. तर परत मी झाकण काढलेलं आहे, म्हणजे आपली भाजी खाली लागू नये म्हणून आपल्याला दोन वेळा असं करून घ्यायचं आहे. तर तिच्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, म्हणजे खाताना क्रंची असं लागेल छान अशी भाजी आपली. बघू शकता आता मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. तर परत आपण झाकण लावून ठेवूया घेऊया. तर परत आपल्याला झाकण काढायचं आहे आणि आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता किती छान झालेली आपली भाजी. आणि कोथिंबीर घातल्यावर परत मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपली भाजी एकदम छान झालेली आहे. बघू शकता. तर आपल्याला बटाटा शिजलेला का बघू बघायचा आहे, नाही शिजलेला बघा, नाही तुटत नाही आहे तो. तर आपल्याला परत झाकण लावून ठेवायचं आहे. परत झाकण लावून ठेवायचं आहे आणि परत बघायचं आहे बटाटा शिजलेला आहे का. बघू शकता. तर मी एक बटाट्याची एक फोडी घ्यायची आपल्याला. बघू शकता एकदम तुटलेला आहे, एकदम छान असा शिजलेला आहे बटाटा. आपली भाजी पण इथं तयार आहे. आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघू शकता आपली भाजी एकदम छान झालेली आहे. माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि एकदम कमी साहित्यात होऊन जाते. बघू शकता किती छान झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि नवीन असताना चॅनल तर सबस्क्राईब.